आशिया खंडाचे जर आपण विभाग किंवा वर्गीकरण बघितले, सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की आशिया खंड हा जगातील सर्वात मोठा खंड आहे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून. जगातील एकूण भूमीपैकी आशिया खंडाने जवळपास 30% भूमी व्यापलेली आहे, तर जगातील एकूण लोकसंख्येपैकी जवळपास 60% लोकसंख्या ही आशिया खंडात राहत असते. या आशिया खंडाचे जर आपण विभाग बघितले तर आशिया खंडाला एकूण 6 विभागामध्ये विभागण्यात येत असतात. ती कोणती आहे तर ती खालीलप्रमाणे आहे. उत्तर आशिया, त्याच्यानंतर मध्य आशिया, पूर्व आशिया, पश्चिम आशिया, दक्षिण आशिया आणि आग्नेय आशिया. यातील जे दक्षिण आशिया आहे याला आपण भारतीय उपखंडसुद्धा म्हणत असतो, तर आग्नेय आशियाला आपण दक्षिण पूर्व आशियासुद्धा म्हणत असतो. तर अशा प्रकारे या आशिया खंडाचे विभाग आहेत. विनोबा भावे, ज्यांना आपण गांधीजीचे मानसपुत्रसुद्धा म्हणत असतो, त्यांची जर आपण भारताविषयीची कल्पना जर बघितली तर त्यांनी भारताविषयक एक ABCचा त्रिकूट दिला होता. यामध्ये A म्हणजे अफगाणिस्तान, B म्हणजे ब्रह्मदेश ज्याला आपण म्यानमार म्हणतो, C म्हणजे सिलोन ज्याला आपण श्रीलंका म्हणतो. ABC त्रिकोणात भारत या देशाचा एक नैसर्गिक संघराज्य व्हावे असा विचार त्यांनी मांडला होता. या त्रिकोणामध्ये वर्तमानमधील अफगाणिस्तान, पश्चिमी पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूटान, म्यानमार, श्रीलंका आणि भारत या सर्व देशांचा एक नैसर्गिक संघ व्हावे, परिणामी या क्षेत्रात शांती निर्माण होईल असा त्यांचा विचार होता. यालाच आपण आचार्य विनोबा भावेचा ABC Trikut असे म्हणत असतो.